हाय, नमस्ते. कसे आहात माझी फॅमिली? माझा आजचा नवीन व्हिडिओ आहे यो. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला माहिती पडेल की मी तुम्हाला काहीतरी नवीनच माहिती देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळं माझा यो व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, तुम्हाला काहीतरी त्याच्यातनं शिकायला भेटेल जे नवीनच. मी पण बरी आहे आणि मला आज ना खूप म्हणजे महत्त्वाचा व्हिडिओ बनवायचा आहे. लई दिवस झाले मी व्हिडिओ लॉंग व्हिडिओ बनवलेच नाही आणि मला वेळच नव्हता म्हणूनच बनवला नाही मी. आणि आता मी तुम्हाला आजचा व्हिडिओ असा आहे आपला, जे छोटे यूट्यूबर असले ना त्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि पूर्ण बघून तुम्ही मला सांगा असं तुमच्याशी झालं आहे का आणि होतं आहे का. आणि जे पण नवीन यूट्यूबर चॅनल खोलत असतील त्यांना जर इच्छा असेल, चांगली गोष्ट आहे. आपण सोशल मीडियावर जर पैसे कमवत असेल तर पैसे कमवण्यासाठी केलं पाहिजे प्रयत्न. तर मी तेच सांगते, सावध राहा. मी तुम्हाला तीन चार गोष्टी असं सांगेल की जो नवीन यूट्यूबवर चॅनल खोलत असेल त्यांनी पहिले सगळी जानकारी घेतली पाहिजे आणि यूट्यूबवरच सगळे सर्च मारून कसं यूट्यूब चॅनल खोलायचा, काय काय व्हिडिओ टाकायचा आहे आणि कसं आपण त्याचे पालन केले पाहिजे, ते सगळे चॅनल वर मोठे मोठे यूट्यूबर लोक किंवा कोणी पण यूट्यूबरचे चॅ व्हिडिओ बघूनच तुम्ही चॅनल खोला आणि व्हिडिओ अपलोड करून सोडा. कारण की मी ती चुकी केली, ती चुकी तुम्ही करू नका. मी खूप पहिले हे केलं की डायरेक्ट यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करून टाकले आणि ती माहिती घेतली नाही, म्हणून मला जरा आता अडचण येते. पण आता मी ती चुकी सुधारायचे प्रयत्न करेल आणि तुम्हाला पण सांगते, माझा पूर्ण व्हिडिओ बघितले ना त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती पडेल की मी काय चुकी केली आहे. तेवढं तुम्ही बघा तर तुम्हाला माहिती पडेल. तसं म्हणायला गेलं ना, मी जेव्हा पण असे आपण पोल करतो आणि त्याचा त्याच्यामध्ये हे आपली हीच माझी बी थिंकिंग तीच आहे आणि तुमची पण थिंकिंग तीच असणार. जे पण आपण नवीन <clears throat> YouTube channel खोलतो ना, तर आपण कसं बघतो, हे कसा हे कसे सांगतात आपण ऐकूया, आपण पूर्ण व्हिडिओ बघतो तो. पण पूर्ण व्हिडिओमधून फक्त दोनच दोन किंवा तीनच तुमच्यासोबत होतं का नाही माहिती नाही, मला कमेंट करून जरूर सांगा. मला मी जेव्हा स्वतः त्याच्यामध्ये गेले ना, तर म्हणजे यूट्यूब चॅनल खोलल्यापासून सगळं त्याच्या याच्यामध्ये लक्ष देऊन ऐकते ना, त्याच्यामध्ये मला कळतं आहे की हे दोन शब्दच खरे सांगतील आपले फायद्याचे, सगळे त्यांच्या फायद्याचे असतात. त्याच्यामुळं ना सावध राहायचं. आणि काय करतात माहिती आहे का, आमच्या ग्रुपला जॉईंट व्हा, ग्रुपला जॉईंट करून आपल्यावालं सगळी माहिती घेतील. कधी कधी असे पण यूट्यूबवर आहेत की आपल्या कडून पैसे घेऊनसुद्धा ना मॉनिटाईज ना चॅनल मॉनिटायझर करणार ना आपल्याला हे सांगणार की तुमचं आतापर्यंत तुमचे जर तुमचे एवढी एवढी जॉईनच नाही झाले तुम्हाला, तर आपल्याला पन्नास किंवा साठ पन्नास सबस्क्राईब तोपर्यंत होत नाही ना, तोपर्यंत आपण लाईव्ह घेऊ शकत नाही. हे मला इडो इडोच्या याच्यातून माहिती पडलेलं आहे. तर ते आपलं काही होत नाही तोपर्यंत आपण लाईव्ह येऊ लाईव्ह येऊ शकत नाही. तर लाईव्ह जर आलं तर आपला टायमिंग चारशे चार हजार घंट्याचा जो टायमिंग आहे तो आपला पुरा होऊ शकतो. पण लाईव्हमध्ये येणं म्हणजे लाईव्हमध्ये येणं म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला सगळं त्यांना उत्तर द्यायला यायला पाहिजे. जे आपल्याशी जॉईंट होतात ते चांगले बोललेले पाहिजे आपल्यासोबत. आपल्याशी जर ते ते लोक चांगलं बोललं नाही तर आपल्याला इच्छाच होत नाही. आप मा आपल्या माझ्यासारखी साधारण बाईला जर कोणी येडवाकडं बोललं ना तर लाईव्ह आलेलं मी बंद करेन. कारण की कसं लाईव्हमध्ये कसं आपण बोलत राहणार आणि ते तिकडून आपल्याला कमेंटमध्ये बोलतात, तर मग ते आपलं कसं सगळं लिंक तुटते बोलण्याची म्हणा, त्यांना काही शब्दाचे उत्तरं द्यायचे. तर आपल्याला जर चांगला प्रतिसाद मिळाला मिळाला तर जोपर्यंत आपण व्हिडिओ काढतो, तर व्हिडिओ काढून पोस्ट करतो तोपर्यंत आपलं काय असं म्हणजे बोलणं होत नाही. जे पण आपल्याला कमेंट वगैरे करतात, कोणी लाईक करतं, तर आपण लाईक केलं तर आपण चांगलं बोलणार की हां बाबा thank you हे ते. आणि लाईक नाही केलं आणि तिकडून जर घाण कमेंट आली तर आपण खचकून जातो, खचकून जाणार की बाबा असं मला घाण कमेंट बोललं तर आपला मूड ऑफ होतो. मला तर कोणी लवकर म्हणजे असं लवकरच हे नाही जात की बाबा कोणी काय बोललं का त्याचं उत्तर लगेच देते, मग माझं भांडण होऊन जातं. तर त्याच्यामुळं मी चिडून जाते. आणि मग मा मला माहिती आहे याच्यावर चिडलं तर यूट्यूबची गा असं म्हणजे नियम आहेत की बाबा भांडणं नाही करायचे, कोणाला काही व वाईट वगैरे बोलायचं नाही आणि काही असं घाण बोलायचं नाही, काय नाही. समोरचा व्यक्ती आपल्याला बोलत गेला तर आपल्याला दम पाडतात नाही. म्हणून ते लाईव्ह पण यायला पन्नासच्या पुढंच आपले पाहिजेत हे. तर त्याच्यामुळं म्हणते की बाबा मी तेच म्हणते, जे जे यूट्यूबवर आपल्याला येऊन सांगतात ना की बाबा मी तुम्हाला हे शिकवतो ते शिकवतो, शिकण्यामध्ये फक्त त्यांचे तीन किंवा चार शब्द असतात आपल्याला शिकवताना, पण इतकं गोंधळतात इतकं गोंधळतात ना, खूपच गोंधळून ते आपल्याला व्हिडिओ त्यांचा पुरं करून घेतात आणि मग नंतर बोलतात ह्या चार गोष्टी होत्या, ह्या तीन गोष्टी होत्या. अशा पटकन काही गोष्टी सांगत नाही. पुरा व्हिडिओ तोपर्यंत लास्टपर्यंत तुम्ही माझा लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. बघा मी तुम्हाला एक दोन जणांची नावं सांगते, ते व्हॉट्सअपवर डायरेक्ट तुम्हाला लिंक पाठवतात आणि बोलतात जॉईंट व्हा. तर मी सांगत होती जे नवीन मोठे मोठे यूट्यूबवर आहेत ना, ते काय करतात, येतात आणि व्हिडिओ काढून टायटलमध्ये टाकतात की बाबा तुमचा यूट्यूब चॅनल आम्ही एवढं एवढं याच्या दिवसामध्ये तुम्हाला एवढे दिवस हे करून देऊ, कमेंट वगैरे ऑन भरपूर येणार तुम्हाला, तुम्ही मला इतके पैसे द्या. आता एक कुठला तरी व्हॉट्सअपवर मला मेसेज आलेला, पण ते आता मी काही मेसेज करून वि विचारलं नाही त्या चॅन यूट्यूबवरला की बाबा हे तुझी हे ग्रुप आहे का, तो जो मला दीडशे रुपये मेसेज टाकला की दीडशे रुपयामध्ये तुम्ही जॉईन व्हा म्हणून. आता कसं आहे, कुणाचं सोशल मीडियावर आपण नाव घेऊ शकत नाही, पण मी मेसेज करून नक्कीच त्या यूट्यूबरला विचारणार आहे की दीडशेमध्ये कुठला तुझा क्लास आहे की तू तुम्ही जॉईंट व्हा, तुम्हाला आम्ही मोनि चॅनल मोनि मोनिटायझर करू किंवा तुमच्यावाले हे यूज वाढवू, असं तसं यूज वाढवायसाठी असं ते मला बोल म्हणजे माझ्या व्हॉट्सअपवर मेसेज आलेला, पण मी काही त्याला उत्तर नाही दिलं, फक्त त्याचे मेसेज ऐकून घेतले आहे. आता पण मी कधीतरी ते जर बोलणं झालं त्या मोठ्या यूट्यूबरसोबत तर मी त्यांना जरूर बोलल की बाबा हे असं असं तुमच्या याच्यामध्ये आहे का, जर असलं तर मग मला त्याची गॅरंटी द्या की तुम्ही मला क्लासमध्ये किती मिनटं देणार, वीस मिनटं देणार का दहा मिनटं देणार का पाच मिनटं देणार, आणि किती महिने देणार, एक महिने देणार का पंधरा दिवस देणार का दहा दिवस देणार. तुम्हाला पण जर व्हॉट्सअपवर कर मेसेज आला, तुम्ही कुठे क्लिक केलं ना तर त्यांचे जे ग्रुपमध्ये असतात ना ते मोठे यूट्यूबरची पण हे करतात, ते कॉपी करून म्हणजे त्यांचंवालं बोलतात की त्यांचं नाव घेतात आणि आपल्याला बोलतात की हां हां तुम्ही जॉईंट व्हा, तर त्यांना नंबर वगैरे द्यायचा नाही, पैसे पण द्यायचे नाही, सावध राहा. आणि मी अशी जे गलती केली तुम्ही करू नका. माझी गलती ही आहे की मी सारखे जाऊन वाईट स्टुडिओमध्ये जाऊन आपले व्हिडिओ बघितले तर माझे जेवढे व्ह्यूज येत होते ना ते व्ह्यूज सगळे डाऊन झालेले आहे. तर मी खूप नाराज आहे, म्हणून मला काही जास्त व्हिडिओ बनवू वाटत नाही आहे, कारण की यूज नाही आले तर व्हिडिओ पुढं जाणार नाही. तर मला कसं म्हणजे मला असं वाटलं की मी तीन चार महिन्यामध्ये जर माझी चांगली व्हिडिओ हे झाले तर नाही काही तर मोनिटायझर किंवा पिन तरी येईल मला पुढच्या वर्षीपर्यंत, जेवढे दि महिने बाकी तेवढे. पण असं मन खचकून गेलं आहे की बाबा यूजच येत नाही, पाच सहा सात आठ असे यूज यायला लागले तर मला म्हणजे वेगळं काहीतरी आता व्हिडिओ काढावं लागतील, कारण की कसं आहे यूज आपल्याला येणं गरजेचं आहे. यूज नाही येणार तर चॅनल आपलंवालं हे नाही होणार, चालणार नाही. म्हणून मला यूज आणायला लागेल आणि काहीतरी चांगले व्हिडिओ बनेल. माझे पेशंट केअरचे रोज रोज व्हिडिओ काढू शकत नाही. माझं कामातच इतकं लक्ष असतं, कारण की पेशंट केअर म्हणजे खूप खूप आपल्याला लक्ष देऊन काम करावं लागतं. कारण की पेशंटचं केअर करणं म्हणजे त्याला औषधेपासून तर त्याला जेवणापासनं तर त्याला चालवण्यापर्यंत तर त्याचं एक्सरसाइजपर्यंत तर त्याची देखभाल प करपर्यंत मला एवढं त्यांचं लक्ष ठेवावं लागतं. कारण की मी कॅमेरा ऑन करून त्यांच्याकडं लक्ष देऊ शकत नाही. कारण की कसे पेशंट केअरमध्ये पेशंट येते, ज्या त्यांचे चेंज वगैरे करावं लागतात, त्यांची चेंज वगैरे कपडे वगैरे करताना ते यूट्यूबने जे बंदी दिलेली ती बंदीमध्ये मला राहावं लागतं. अचानकमध्ये माझं जर लक्ष नसलं आणि त्यांचे जर कपडे वगैरे चेंज करताना किंवा असं खालवर झालं तर माझ्या चॅनलला म्हणजे धोका होऊ शकतो. म्हणून मी आता जास्त करून ना असे असे एकट्यामध्ये किंवा जरा काही कुठली माहिती झाली ती आणि असं म्हणजे असे व्हिडिओ काढेल. कारण की मला मी आता जेव्हा व्हिडिओ बघितले मोठे मोठे यूट्यूबरांचे, त्याच्यामध्ये मला माहिती पडलं की जरा पण तुमचं म्हणजे असे कपडे वगैरे ओपन दिसले तर तिथं तुम्हाला स्ट्राईक येऊ शकते म्हणून. त्याच्यामुळं मी आता व्हिडिओ ना खूप म्हणजे पेशंटच्या सोबत खूप कम बनवते. मी स्वतःचाच व्हिडिओ जास्त बनवेल आणि जिथं जिथे जाईल तिथले व्हिडिओ बनवेल. थोडा कंटेक्ट माझा थोडासा चेंज करेल, गाणे वगैरे शॉर्ट व्हिडिओचे. पण आता ते मला ते हे माहीत नाही आहे की असे जुने गाण्यांची मला खूप आवड आहे, खूप आवड आहे जुने गाण्यांची. जुने गाण्यावर जर शॉर्ट व्हिडिओ बनवलं तर ते बघावं लागेल, कॉपीराईट नको यायला. कारण की शॉर्ट व्हिडिओमध्ये बनवलं आणि एखादं कॉपीराईट आलं तर मग मला ते पण शिकून घ्यायचं आहे. जिथं जिथं म्हणजे अपलोड करतानाच कॉपीराईट येईल तर मी तो व्हिडिओ टाकणार नाही, आणि जर नाही कॉपीराईट राहिला तर तोच व्हिडिओ टाकल. गाणे पण मी जे मी जुने व्हिडिओ जुने सॉन्ग जे असतात खूप मला आवडतात जुने गाणे, तर मी ते जुन्या गाण्यावरच स्वतः शॉर्ट व्हिडिओ आणि असे लाँग व्हिडिओ तर आपल्याला बोलून वगैरेच टाकू ला टाकावं लागतात, किंवा आपण असं घरामध्ये काहीतरी करत असलं ते पण टाकू शकते मी. ॲक्च्युलीमध्ये माझे मुलं बोलतात की मम्मी आपलं घर एक खूप म्हणजे असं भरलेलं आहे, माझं घर खूप भरलेलं आहे. आता चार नात नातू आणि तीन सुना, तीन मुलं, नवरा बायको, आम्ही एवढे जणं घरामध्ये असलं तर घर जर आमचं गच्चच भरलेलं असतं. सामानापासून तर कपड्यालत्त्यांपासून तर सगळ्या गोष्टीचं आमचं घर भरलेलं आहे. तर मग मी आपण कसं व्हिडिओ काढायचा, आपला बॅकग्राऊंड चांगला नाही, असं तसं माझा मुलगा बोलतो म्हणून मी पण मी त्याला बोलले, अरे म्हणलं आपलं जी फॅमिली आहे ती फॅमिलीमध्ये थोडंसं बॅकग्राऊंड तर थोडं आपण पण सांगू शकतो की बाबा हा एवढा मोठा परिवार आहे तर घर छोटं आहे आमचं, तर सगळं एकत्र दिसतं. तर घरातली पण थोडी थोडी आता मी शूटिंग काढायचा प्रयत्न करेल आणि घरामध्ये किंवा कुठं जात जाते ते असं म्हणजे मी सगळे आता म्हणजे पूर्ण माझं जे रुटीन आहे ते रुटीनची मी व्हिडिओ टाकल. आणि हे बघाय मी याच्यासाठी लेट टाकते काही काही व्हिडिओ की बाबा काही काही व्हिडिओ याच्यासाठी माझे लेट चालू आहे की मला वेळच भेटत नाही आहे आणि वेळ भेटतो तेव्हा मला मग वेळ होऊन जातो. एक दीड वाजता मी फ्री होते, नाईट ड्युटीला येते तर तर नाईट ड्युटीला एक दीड वाजता मी एकटीच बडबड करत असणार तर मला पण झोप पाहिजे, म्हणून मी झोपायसाठी मग व्हिडिओ बी काढत नाही. कधी कधी काढले तर काढले शॉर्ट व्हिडिओ दोन तीन आणि नंतर जाऊन झोपते. तर त्याच्यामुळं मला व्हिडिओ काढायला टाईम नाही भेटत आणि दिवसभर पण हे दिवसाचे पण पार्ट टाईम आश्रममध्ये जात होती, जाते मी तर पार्ट टाईम आश्रममध्ये जाते, तिथं पण कामच असतं. आणि तुम्हाला तर सांगितलं मी यूट्यूबचे जे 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 आर्ट आहेत की बाबा वाईट बोलायचं नाही काही असं, म्हणजे यूट्यूबचे जे अटी आहेत मी ते सांगते तुम्हाला की कपडे वगैरे बाळांना घालताना ते असे ओपन नाही दिसू द्यायचं, आपण पण स्वतःचं खूप हे करायचं, स्वतःचं पण आपलं शरीराचं काही असं विचित्र त्यांना दिसलं तर ते आपल्याला स्ट्रॅक देतात, त्याच्यामुळं आपण लक्ष करायचं. आणि माझं पेशंट केअरचं काम आहे म्हणून मी ते आता लक्षात ठेवलं आहे, पेशंटच्या सोबत थोडंसं सतर्क राहणं आणि होऊ शकलं तेव्हाच मी तिथं व्हिडिओ काढल किंवा माझ्या पेशंटचं पण पण जरा आता लक्ष ठेवल. मला पहिले काहीच माहिती नव्हतं आणि तुम्ही जर नवीन चॅनल खोलत असतील तर थोडी माहिती घ्या आणि माहिती घेऊनच आपण ते यूट्यूब चॅनल खोला. कारण की कसं आहे, आपण यूट्यूब चॅनल खोलून घेतो, यूट्यूब चॅनल चालू करतो आणि आपण व्हिडिओ अपलोड करतो आणि आपले व्हिडिओ चांग चांगले असले तरी पण आणि वाईट असले तरी पण त्याच्यामध्ये काहीतरी जर अडचण आली आणि तो यूट्यूब चॅनल आपल्याला काही त्याच्यातून फायदा नाही झाला तर मग काही उपयोग नाही. म्हणून माझं म्हणणं आहे, तुम नवीन जर यूट्यूब चॅनल खोलत असेल आणि ज्यांनी खोललं असेल त्यांनी ना चांगले चांगले यूट्यूबरांचे जे चांगलं खरं गो आपल्याला सांगू शकतात आणि आपल्याला बोलणार की हा बाबा आपलं जिथं फायदा असेल त्याचेच चॅनल बघायचे. आता मी तुम्हाला दोन तीन चॅनल सांगू शकते पण माझ्या कहण्यावर जाऊ नका, तुमच्या मनानेच तुम्ही बघा, तुम्हाला जे चांगले वाटेल त्याच्यासोबतच तुम्ही तो you video त्याचा बघा आणि तो व्हिडिओ बघून त्याच्यातली चांगली माहिती घेऊन तुम्ही पण ते तुमच्या व्हिडिओमध्ये लक्षपूर्वक लक्ष ठेवा की बाबा हे असं करलं पाहिजे. आणि महत्त्वाचं तर हे आहे की यूट्यूब चॅनल चालू चालू करायच्या आधी आपण सगळं शिकून घ्यायचं आणि वाईट स्टुडिओ जर असला आपला, वाईट स्टुडिओमध्ये जाऊन परत परत बघू नका, नाहीतर यूज आपले डाऊन डाऊन होतात. मी केलं आहे ते आपल्याला मनामध्ये असतं ना, मी एकदम हे होते म्हणून, पण ते सगळ्याला असतं, मीच काय सगळेच असतात आपले वाईट स्टुडिओमध्ये जाऊन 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 बघतात म्हणून काय यूज कम झाले का काय.
असू दे, जे असेल ते. काय आपल्याला आत्ताच मला असं वाटत नाही, मला खूप मेहनत करावं लागेल आणि मी मेहनत करत राहणार आहे. आणि तुम्ही पण मेहनत करा, मला लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करा.